डोसा बनवायचा म्हटलं की आपल्याला पूर्वतयारी करायला लागते, परंतु हा डोसा ना अगदी झटपट असा बनवून तयार होतो. आपल्याकडे तांदळाचे पीठ आणि बारीक रवा असेल ना तर अगदी पाच मिनिटांमध्ये आपण छान असा कुरकुरीत आणि जाळीदार डोसा बनवू शकतो. तर मंडळी, हा डोसा मी तांदळाचे पीठ आणि रवा याच्यापासून बनवलेला आहे. एकदम कुरकुरीत असा बनवून तयार होतो. चला कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. डोसा बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे रवासुद्धा घ्यायचा आहे, म्हणजेच एक वाटी मी इथे रवा पण घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम घट्टही नको आणि एकदम पातळही नको, याची कन्सिस्टन्सी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे, त्यानुसार याचे प्रमाण आपल्याला करायचे आहे. तर मंडळी, थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हे तांदळाचं पीठ आणि रवा व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेला आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे डोसा आपला कुरकुरीत तर होतोच, परंतु याला छान अशी बाइंडिंग येते आणि मस्त जाळीसुद्धा पडते. त्याच्यामुळे तांदळाचं पीठ आणि रवा याच्यापासून तुम्ही एकदा हा असा हा डोसा बनवून पहा. तर इथे आपलं पीठ असं छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि परत याला व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे घातल्यामुळे ह्या डोस्याला चव एकदम छान अशी येते. तुम्ही हा डोसा प्लेनसुद्धा बनवू शकता आणि सेपरेट त्याला नारळाची चटणीसुद्धा बनवू शकता, परंतु नारळाची चटणी न बनवता आपण अशा पद्धतीने सुद्धा डोसा बनवू शकतो, जो की आपण असाच खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान असा लागतो. तर याच्यामध्ये मी कट करून घेतलेली हिरवी मिरची घालून घेतली आणि सोबतच इथे मी कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. तर हे पीठ आपल्याला भिजत घालण्याची सुद्धा गरज नाही, आता डायरेक्ट आपण याचे डोसे बनवून घेऊ शकतो. आणखीन थोडंसं मला याच्यामध्ये पाणी लागत होतं, त्याच्यामुळे मी पाणी घालून घेतलं आणि अशा पद्धतीनं मी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये आणखीन थोड्या भाज्यासुद्धा घालून घेऊ शकता, जसं की याच्यामध्ये आपण गाजर किसून घातलं ना तरी हा डोसा आणखीन पौष्टिक असा होईल. तर इथे मी डोसा पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. तेल थोडंसं मी जास्तच वापरलेलं आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमी वापरलं तरीही चालेल. आणि तेल लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने हे बॅटर मी याच्यावरती छान असं सोडून घेत आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला हा डोसा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. वरतून मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि खालची साईड छान अशी भाजली की याला आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. साईडला आपल्याला थोडंसं याला अगोदर मोकळं करून घ्यायचं आणि नंतर याला व्यवस्थित छान असं पलटून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न पडलेला असतो किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीने वेगवेगळ्या व्हरायटी आपण शोधत असतो. तर असा तुम्ही तांदळाच्या पिठाचा आणि रवा घालून एकदा डोसा बनवून पहा, तुमच्या घरात हा सर्वांनाच खूप आवडणार आहे. एकदम झटपट अशी ही रेसिपी आहे आणि एकदम खमंगसुद्धा आहे.
तर तुम्ही पाहू शकता मंडळी, एकदम जाळी याला छान अशी पडलेली आहे आणि दिसायला हा किती सुंदर असा दिसत आहे. तुम्ही हा डोसा असाच खाल्ला ना तरीसुद्धा तो खूप छान लागेल किंवा याच्यासोबत तुम्ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवू शकता. दोन्ही बाजूनी याला मी छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि आपला इथे गरमागरम असा हा तांदळाच्या पिठाचा आणि रव्यापासून डोसा बनवून तयार झालेला आहे. तर एकदम साधी सोपी आणि पटकन आजची आपली ही रेसिपी आहे आणि दिसायला किती छान असा हा डोसा दिसत आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा कुरकुरीत जाळीदार आपला हा डोसा इथे बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. एक वाटी तांदळाचे पीठ आणि एक वाटी रवा याच्यापासून आपण तिघा जणांचा भरपूर असा हा नाश्ता बनवून तयार करू शकतो. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.